पंतप्रधान लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा पाचशे सत्त्याण्णव फूट असलेला जगातील सर्वात उंच पुतळा राम सुतार यांनी डिझाईन केलाय. त्याहीपेक्षा उंच प्रभू रामांचा पुतळाही अयोध्येत उभा राहतोय. त्याचंही डिझाईन या मराठी कलाकारांनी म्हणजे राम सुतार यांनीच केलंय. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मश्री, दोन हजार सोळा साली पद्मभूषण हे सर्वोच्च पुरस्कार मिळालेत आणि याच वर्षी महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कारही मिळालाय. ही कथा आहे एका मराठी माणसाच्या जिद्दीची, ज्याने जगाला दाखवून दिलंय की मराठी हात जेव्हा जेव्हा काही घडवतात ना तेव्हा इतिहासच घडतो. म्हणून महाराष्ट्र भूषण राम सुतार या मराठी माणसाची गोष्ट नक्की शेअर करा आणि अशा मराठमोळ्या माणसांच्या जगावेगळ्या स्टोरीज ऐकण्यासाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.
छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.